नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि तुम्ही समोर पाहताय हा आहे 509 1BHK flat Thane West Louiswadi इथे. समोरच तुम्ही हॉलमधील गॅलरी पाहू शकता. पार्किंगचं काम चालू आहे. ही आहे हॉलमधील गॅलरी. सेकंड फ्लोअरवरती हा 1BHK flat available आहे, ज्याचा कार्पेट एरिया आहे 509. याच्यामध्ये आपण 1.5 BHK अजून छोटासा बेडरूम बनवू शकतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो. हा आहे हॉल. ठाणा वेस्ट लुईसवाडी इथे ही property अवेलेबल आहे. समोर तुम्ही पाहताय हा आहे किचन. किचन पाहू शकता तुम्ही. आता आपण बेडरूम पाहूया. या फ्लॅटचा जो कार्पेट एरिया आहे हा आहे 509 आणि याची जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे. ही व्हिडिओच्या शेवटी प्राईज दिलेली आहे. जर कोणाला ही property आवडली तर व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर प्राईस दिलेली आहे. कॉल करून या फ्लॅटची व्हिजिट करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. तुम्ही बेडरूम पाहू शकता. बेडरूमला गॅलरी दिलेली आहे. प्राईज ही स्लाइटली निगोशिएबल आहे. पार्किंग अवेलेबल आहे फ्लॅटला. हा आहे बेडरूममधून व्ह्यू. अनटच property आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम बेडरूममधील. हा आहे टॉयलेट बाथरूम आणि याच्या पुढे असा पेस दिलेला आहे जिथे मॉडिफिकेशन करून छोटासा बेडरूम होतोय, जो बऱ्याच लोकांनी इथे केलेला आहे. तुम्ही हा पेस पाहू शकता. ही आहे गॅस लाईन आणि यामध्येच मॉडिफिकेशन करून छोटासा बेडरूम बनवलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी तो मॉडिफिकेशन केलेला आहे. जेव्हा तुम्ही प्रॉपर व्हिजिट कराल तेव्हा ते तुम्हाला पूर्ण समजून सांगण्यात येईल. आणि या फ्लॅटचा जो कार्पेट एरिया आहे, आहे 509. आणि ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि प्रॉपर्टीची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.